हॅलो, जय शिवराय सर.
हा, जय शिवराय, बोला.
सर, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन आणि कमेंट्स येत होत्या की सर, PM किसानची तारीख तर जाहीर झालेली आहे, पण नमो शेतकरीचं अद्याप कोणत्याही पोर्टलवरती तारीख जाहीर झालेली नाही.
हो.
तर सर, तुमच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार आहात?
तर शेतकऱ्यांना मी सांगू शकतो की PM किसान महासन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता उद्या म्हणजेच 24 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.
हां
आणि शेतकऱ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की बाबा PM किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा पुढील म्हणजे सहावा हप्ता येणार का, हा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे.
हां, बरोबर आहे सर.
त्या शेतकऱ्यांना मी क्लिअर सर्वप्रथम सांगू शकतो की PM किसानचा हप्त्याची तारीख कन्फर्म झाली आहे.
हं,
24 फेब्रुवारी 2025 रोजी PM किसानचा 19वा हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित होणार आहे. आणि त्याबरोबरच नमो शेतकरीचा हप्ता वितरित होणार का हा प्रश्न होता. त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की अद्यापर्यंत शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याकरिताचा निधी शासनाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेला नाहीये.
हं,
त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता PM किसानच्या हप्त्याबरोबर येणार नाही हे मात्र कन्फर्म आहे. आणि शेतकऱ्यांना आता एकच प्रश्न पडलेला आहे की मग आता PM किसानचा आता उद्या येणार आहे 24 तारखेला, मग आता नमो शेतकरीचा कधी येऊ शकतो, हा शेतकऱ्यांचा प्रश्न होता.
हं, हं.
त्या शेतकऱ्यांना असं सांगू शकतो की नमो शेतकरीचा 6वा हप्ता मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये 6 मार्च पर्यंत येऊ शकतो.
हां, बरोबर आहे सर. हं,
आणि ते सगळं हे जे काही हप्ते आहेत हे येण्याकरता शेतकऱ्यांना महत्त्वाची कामं करायची आहेत. ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र हे काढून घ्यावं लागेल. त्यानंतर त्यांचे तिन्ही बाबी ओके या असणं अत्यंत महत्त्वाच्या आहेत, ज्यामध्ये लँड सीडिंग, KYC आणि आधार सीडिंग ह्या तिन्ही बाबी महत्त्वाच्या आहेत. या तिन्हीपैकी एक जरी बाब नो असेल किंवा ओके नसेल तर त्या शेतकऱ्यांना PM किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. त्यामुळे सर्वात प्रथम या 3 ते 4 बाबी शेतकऱ्यांनी आपल्या ओके करून घ्यावे आणि यस करून घ्यावे, हे महत्त्वाचं काम आहे.
हं, हं, हं,
आणि बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याचशा काही आपण जर पाहिलं तर व्हिडिओच्या माध्यमातून PM किसानचे एवढे येणार, PM किसानचे 5,000 येणार, PM किसानचे 9,000 रुपये येणार, अशा पद्धतीचा बातम्या पसरत आहेत. त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की PM किसान महासन्मान निधी योजनेचा फक्त पुढचा येणारा 24 तारखेचा उद्याचा हप्ता तो 2,000 रुपये येणार आहे. कारण की तुम्ही जर पाहिलं असेल की देशाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन मागेच पार पडलं आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून PM किसानच्या योजनेच्या निधीच्या वाढीबाबत कोणतीही तरतूद केलेली नाही. त्यामुळे PM किसानच्या निधीमध्ये वाढ झालेली नाहीये. त्यामुळे PM किसानचा येणारा हप्ता 2,000 रुपयाचा येणार आणि पुढच्या एका वर्षभरापर्यंत सुद्धा PM किसान योजना 6,000 रुपयाचीच राहणार आहे.
हं,
कारण की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये निधीची तरतूद केलेली नाही, त्यामुळे PM किसानच्या निधीमध्ये पण कोणतीही वाढ झाली नाही. आणि त्या पद्धतीने सुद्धा नमो शेतकरीचं सुद्धा आहे. बऱ्याचशा सोशल मीडिया व्हिडिओच्या माध्यमातून माहिती व्हायरल होत आहे की नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ झाली, परंतु नमो शेतकरी महासन्मान निधीच्या योजनेमध्ये वाढ करणार अशी घोषणा सरकारने निवडणुकीमध्ये केली, परंतु अद्यापर्यंत त्या निधीमध्ये वाढ काही झाली नाही. परंतु राज्याचं आपल्या महाराष्ट्र राज्याचं 3 मार्च ते 21 मार्चच्या दरम्यान अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि 10 मार्च 2025 रोजी राज्याचे अर्थमंत्री अजित पवार साहेब राज्याचा पुढच्या एका वर्षाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, परंतु अद्यापर्यंत निधीमध्ये वाढ केली नाही. परंतु आता किती रुपयाने वाढ होणार हे शेतकऱ्यांचा प्रश्न पडतो. त्या शेतकऱ्यांना हे उत्तर देऊ शकतो की मी नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये 3000 रुपयाने अतिरिक्त वाढ होऊ शकते, म्हणजे 6000 रुपये पहिले आणि हे 3000 रुपये 9000 आणि प्रत्येक 4 महिन्याला एक हप्ता वितरित होतो आणि त्या हप्त्याचे 2000 रुपये आतापर्यंत शेतकऱ्यांना आलेले आहेत. परंतु आता 2000 रुपयावरून 3000 रुपयाचा हा हप्ता येऊ शकतो आणि त्यामुळेच का नमो शेतकरी योजनेचा हप्ता लांबवला असंही असू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना जर निधीची तरतूद करून वाढ जर नमो शेतकरीच्या योजनेच्या निधीमध्ये जर केली तर पुढचा येणारा नमो शेतकरीचा हप्ता 3000 रुपयाचा सुद्धा येऊ शकतो. परंतु अद्यापर्यंत कुठलीही शासनाने GR काढून तरतूद केलेली नाही, हे मात्र स्पष्ट आहे.
आता सर, बरेचसे सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की तुम्ही जर फार्मर ID नाही काढली तर तुम्हाला पुढील हप्ते मिळणार नाही, म्हणजे 19वा हप्ता तुम्हाला मिळणार नाही.
नाही, तसं काही नाहीये, परंतु फार्मर ID यासाठी काढायचा की तुमची सगळी शेतीचं जे काही डॉक्युमेंट आहे ते डिजिटल होणार आहेत आणि कोणताही शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही, यासाठी फार्मर ID शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढायला सांगितले आहेत. परंतु तुमच्याकडे सध्या जरी फार्मर ID नसेल तरी तुम्हाला PM किसानचा येणारा म्हणजे उद्याचा हप्ता तो येईल, परंतु त्याच्या पुढचे किंवा त्याच्या पुढचे हप्ते येण्याकरिता तुम्हाला काही अडचणी जाऊ शकतात किंवा याच्यापूर्वी याच्यानंतर सरकार फार्मर ID बंधनकारक करू शकता, परंतु सध्याच काय फार्मर ID बंधनकारक करण्यात आलेलं नाहीये, अशी सध्या माहिती देण्यात आलेली आहे.